वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, हा आल्याचा प्लॉट आहे आपल्या मागे आणि हे शेतकरी श्री सोमनाथ बेलारे आहेत, एक प्रगतशील युवा शेतकरी आहेत आणि एकदम व्यवस्थित आणि वेळेत शेतीची कामं करून चांगली एकदम व्यवस्थित शेती करतात आणि ज्या त्यावेळेस कामं केल्यामुळं त्यांचे उत्पादन किंवा पिकावर लक्ष असल्यामुळे पिकाची स्टेज चांगली असते शेतकरी मित्रांनो. तर तुमचं नाव काय? सोमनाथ बेलारे.
सोमनाथ जगन्नाथ बिलारे.
शेतकरी मित्रांनो, आपण त्यांचंच पपईचा प्लॉट आहे, त्यांचाच हळदीचा आहे आणि त्यांचाच आल्याचा पण आहे. तर आपण ह्या आल्याच्या प्लॉटला आपल्याला प्रॉब्लेम काय होता सर पहिला?
फुटवा कमी होता आणि असा पिवळसर
पिवळं जातं, म्हणजे की वातावरण आता वाई तालुक्यामध्ये जबरदस्त असं म्हणजे ढगाळ वातावरण सारखं आहे आणि पाऊस सारखा चालू आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, त्या यातून पण आपण त्यांनी ते आपण आळवणीला दिले होतं त्यांना आणि एक फवारणी दिली होती आणि त्यांनी एक कीटकनाशकाची फवारणी केली आहे. हा जो मागं प्लॉट दिसतोय ते त्यांचा आहे. तर त्यांची अजून अशी इच्छा आहे की अजून याला फुटवे निघाले पाहिजेत. तर त्या फुटव्यासाठी पण आपण एक ट्रीटमेंट त्यांना देणार आहोत आणि एक स्प्रे. तर हे अशा पद्धतीने प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो त्यांचा. जरा हे वातावरणमध्ये खराब होतं, आता जरा बरा आहे प्लॉट. मागे करपा झाला होता जास्त प्रमाणात. तर हे पहा, असे फुटवे चांगले आहेत त्याला आत्ता सध्या, पण अजून निघतील फुटवे, आज आणि निघलेच पाहिजेत, अजून काढूया आपण त्याला फुटवे शेतकरी मित्रांनो. हे पहा, हे आत्ताची स्टेज अशी आहे बा, हे स्टंप पण जाड झाले पाहिजेत. एवढे वातावरण पण खराब असून त्यांनी व्यवस्थित प्लॉटचे नियोजन केलेले आहे आणि व्यवस्थित ठेवलेला आहे प्लॉट. त्याच्यामध्ये मिरची पण आहे आंतरपीक अशी. या अशा पद्धतीने आहे फुटवा. सध्या नाही म्हटलं तर शेतकऱ्यांना 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 फुटवे आत्ताच आहेत शेतकरी मित्रांनो. तर कमीत कमी 22 एक फुटवे तरी पाहिजेत आपल्याला. हे पहा, आणि अजून खालून निघत आहेत फुटवे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.